कारण वेळ खूप झालाय तुमचाही वेळ महत्वाचा आहे तुम्हाला पुढे जायचं आहे परंतु म्हणजे नऊ एप्रिल नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय ठाकरे यांनी या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावे म्हणून या ठिकाणी विनाद आणि बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि मग माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजय करण्यासाठी या ठिकाणी नवनिर्माण सेना अहरात्र प्रयत्न करत आहे निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पेक्षाही जास्त उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे परंतु खासदार साहेब या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा घेत असताना माननीय राजसाहेबांनी आपल्याकडून त्या अपेक्षा व्यक्त केलेल्या माझ्या आपल्यास विनंती आहे की राम साहेब वेळेस आपण या संसदेमध्ये जा आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी या संसदेमध्ये आपण भाषण कराल त्यावेळेस आमच्या काय अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण पहिल्याच दिवशी संसदेमध्ये त्या मागण्या कराव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो या की आमच्या मागण्या अश्या की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे ती मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे ही मागणी आपण करायला पाहिजे अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्या स्मारकाचं काम तोरी हातामध्ये घेऊन ते स्मारक ताबडतोब पूर्ण झालं पाहिजे ही आमची मागणी आपण त्या ठिकाणी केली पाहिजे त्याचबरोबर राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले बांधलेले आहेत त्या गड चांगल्या प्रकारे संवर्धन झालं पाहिजे ही आपण करायची आणि त्याचबरोबर या, या महाराष्ट्रातील जे मराठी तरुण आणि तरुणी आहेत ज्यांच्या हाताला काम नाही जे बेरोजगार आहेत त्या सर्वांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा याच माफकापेक्षा आपल्याकडून आहेत आणि राधा राहिला तुमचा विषय या ठिकाणी मी या सभेच्या माध्यमातून सांगतोय परवा दिवशी एक मोठ्या नेत्याची सभा झाली मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही परंतु या ठिकाणी मी सांगतो की जास्त मताने दोन लाखापेक्षा जास्त मताने याची आम्हाला खात्री आहे कारण या ठिकाणी मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं जे आमचं स्वप्न होत ते स्वप्न सत्यात आणण्याचं काम मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी केलं जे काम सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय कडून होऊ शकत नव्हतं ते राम मंदिर बांधण्याचं आमचं स्वप्न मान्य मोदी साहेबांनी पूर्ण केलंय तीनशे सत्तर चा विषय असू द्या एनआरसी चा विषय असू द्या तलाचा विषय असू द्या सगळे काम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मोदी साहेबांनी केलंय आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांना आपला देश या जगामध्ये नंबर वन आदेश राहणार नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येत्या सात तारखेला बांधवानो मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय कारण सभा मनसेची आहे आणि आपलं कुठलाच बांधलं नाही आपल्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीला मायू दिला विना आठ पाठिंबा दिलाय त्यामुळे या ठिकाणी मी जाता एवढाच सांगतो येत्या सात तारखेला येत्या सात तारखेला सकाळी उठायचं देवाचं दर्शन घ्यायचं जय श्रीराम म्हणायचं आणि कमळ्याच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि या सोलापूर लोकसभा आणि माडा लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आणि त्याच्यानंतर म्हणजे या दोन्ही खासदारांकडून हक्काने या सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडनं आपण कामं करून घेऊ एवढ्या या ठिकाणी बोलतो आणि माझ्या झोप झोप बोलतो धन्यवाद damn damn it